व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यातील बहुचर्चित असलेल्या पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासंदर्भात महत्त्वाची माहिती समोर आली आहे. पुरंदर तालुक्यातील पारगाव, खानवडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, उदाची वाडी आणि वनपुरी या 7 गावांमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प उभारण्याचा शासनाचा निर्णय होता. मात्र विरोध लक्षात घेता शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुरंदर विमानतळातून कपात करण्यात आलेल्या क्षेत्राबाबत महत्त्वाची माहिती व महत्त्वपूर्ण निर्णय शासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. पुरंदर विमानतळ प्रकल्पाला वेग देत असतानाच जिल्हा प्रशासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळामध्ये एकूण क्षेत्रामधील कपात झालेल्या क्षेत्रावरील 7/12 उतार्यांवरील MIDCचे शिक्के काढण्याची प्रक्रिया सुरू केली असून या निर्णयामुळे स्थानिक शेतकऱ्यांना जमिनीचे व्यवहार करता येणार आहेत. विमानतळासाठी शेतकरी जमिनी देण्यास तयार असल्यास त्यांची जमीन घेतली जाईल, अशी माहिती पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी संपादित करण्यात येणाऱ्या क्षेत्रामध्ये कपात करण्याचा निर्णय शासनाच्या वतीने घेण्यात आला आहे. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी सुमारे 7,000 एकर जमिनीचे संपादन करण्याचे ठरले होते. 7 गावातील शेतकऱ्यांनी विमानतळाला विरोध केल्याने जिल्हा प्रशासनाच्या भूसंपादन क्षेत्रामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. 4,000 एकर क्षेत्र कपात केल्यानंतर आता विमानतळासाठी 3,000 एकर जमीन संपादित केली जाणार आहे. जिल्हा प्रशासनाने विमानतळ बाधित सर्व शेतकऱ्यांच्या 7/12 उतार्यावर MIDCचे शिक्के मारले होते. जिल्हा प्रशासनाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे संपादनाला विरोध करणारे काही जण एजंट आहेत. शेतकऱ्यांकडून कमी भावामध्ये जमीन घेऊन ते अन्यत्र विकण्याची शक्यता आहे. त्यांनी काही गुंतवणूकदारांकडून पैसे घेतल्याचे कळाले आहे. शेतकऱ्यांनी अशा एजंटांच्या भूलथापांना बळी पडू नये असे आवाहनही शेतकऱ्यांना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी केले आहे. विमानतळ बाधित क्षेत्रावर संपादन मंडळाच्या नावाने शिक्के मारले आहेत. त्यामुळे संपादनास विरोध असला तरी जमिनी सुरुवातीला संमतीने व त्यानंतर सक्तीने घेतल्या जातात. परिणामी शिक्के मारल्यानंतर जमिनीचे अन्य ठिकाणी व्यवहार करता येत नाहीत. त्यामुळेही शेतकऱ्यांमध्ये रोष होता, राग होता. दरम्यान केवळ एका आठवड्यामध्ये विमानतळासाठी तब्बल 56% जमीन देण्याची संमती जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाली आहे. संमती देण्यासाठी 18 सप्टेंबर नंतर मुदतवाढ देण्यात येणार नाही, असे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी स्पष्ट केले आहे.
पुरंदर विमानतळासाठी 7,000 एकर जमीन घेतली जाईल असा काही शेतकऱ्यांमध्ये जाणीवपूर्वक संभ्रम निर्माण केला जात होता. 3,000 एकर जमीनच संपादित केली जाईल. उर्वरित जमीन विमानतळासाठी घेतली जाणार नसल्याने या सातबारा उतार्यांवरील शिक्के काढण्यात येणार आहेत. त्याचा फायदा शेतकऱ्यांना होईल. मात्र शिक्के काढल्यानंतर ही जमीन विमानतळासाठी शेतकऱ्यांनी दिली तर ती घेतली जाईल, असे पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी सांगितले आहे.